आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
बघा, मी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई विदर्भ अध्यक्ष, डिजिटल मीडिया मीडिया विभाग. आपल्याकडे काही दिवसांपूर्वी एक अर्ज आला. सुषमा शेंडे या ताईंनी आपल्याकडे एक मदतीची हाक मारलेली आहे. यामध्ये आपला विषय आहे महाराष्ट्रातील महिलांचे व विद्यार्थिनींचे शोषण कधी थांबणार. आपला हा सरकारला विनंती आहे. आता एक मुलगी ती ताई होते, आई होते, वेळ आली तर ती मैत्रिणीही होते. स्वतःच्या स्वप्नांना आकार देण्याकरिता तळमळते, धडपडते, पण आजच्या जगात कोण तिला ऐकते, कोण तिचं मन बघते, कोण तिला जाणून घेते, हा प्रश्न मात्र प्रश्नच राहते. स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्याकरिता सतत लढत राहते, कधी घरच्यांशी तर कधी समाजाशी, तर कधी स्वतःशी. पण प्रश्न जर समाजाचा असेल तर ती खचते, कारण समाजातील लोक तिला समोर नाही तर मागे खेचण्याचा प्रयत्न करतात. अशाच आज अशाच एका मुलीची ही गोष्ट आहे जिचे नाव यशस्वी शेंडे आहे. तिची आई सुषमा शेंडे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईकडे न्याय मागण्यास आली आहे आणि त्यांचे म्हणणे पुढील प्रमाणे आहे, ते आपण ते सांगतील. आता हिंदीमध्ये सांगतोय. हमारे सभ्य समाज में दो जाति है, एक पुरुष और एक महिला. एक महिला दो परिवारों को उजाला देती है. बेटी जैसी किसी की भी बेटी को समाज में शर्मसार ना होना पड़े.
मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातील आहे. मी गृहिणी आहे. मला एक मुलगा आणि एक मुलगी होती.
ती मुलगी आता या जगात नाही आहे. ती खूप हुशार होती. ती पोहणे तसेच बास्केटबॉल आणि अशा अनेक खेळांमध्ये, खो खो स्पेशली सारख्या खेळामध्ये ती जिल्हास्तरीय, खो खोमध्ये ती जिल्हास्तरीय विजेती होती. आणि माझ्या मुलीला सर्वांची मदत करायला खूप आवडायचं. मग ती प्राणी असोत किंवा माणसं. जेव्हा तिने एखाद्या रस्त्यामध्ये अपघात जखमी झालेल्या व्यक्तीला रुग्णालयात दाखल केलं आणि त्यांच्या कुटुंबाला सोपवलं आणि त्यांच्या उपचारात मदत केली, तेव्हा बर्डी पोलिसांनीही तिचं खूप कौतुक केलं होतं. माझी आशादायक मुलगी, जिच्या देशसेवा करण्याची आवड होती, म्हणून तिने बारावी बोर्ड परीक्षेसोबत जे डबल ई परीक्षा उत्तीर्ण केली आणि भारत सरकारच्या शास राष्ट्रीय अग्निशमन विद्यालयामध्ये, जे की राजनगरला आहे, तिथे प्रवेश घेतला होता. सरकारी शाळेमध्ये प्रवेश मिळवणे हे प्रत्येक मुलांचं स्वप्न असते. अग्निशामक विभागात मुले आहेत, मुलींची संख्या फार कमी आहे, कारण हे एक धोकादायक काम आहे. पण माझ्या मुलीला देशाची सेवा करायची होती, ती घाबरत नव्हती. कॉलेजच्या नियमानुसार वसतिगृहात राहणे बंधनकारक होते, पण महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे काय होते याची आम्हाला कुठलीही कल्पना नव्हती. आत असलेल्या गोष्टी बाहेर येत नाही. पण माझ्या मुलीचे कॉलेजमधील सात मुलांनी तिच्याशी गैरवर्तन केले होते. तिचे सत तिचे मार्च महिन्यामध्ये महाविद्यालय प्राचार्याकडे तक्रार केली होती. महाविद्यालयांनी त्याकडे दुर्लक्ष केले. माझ्या मुलीच्या तिच्या कॉलेजमध्ये सात मुलांनी शारीरिक व मानसिक छळ केला, तिच्याशी गैरवर्तन करायचे. आम्ही बराच काळ वाट बघितली. त्याच्यानंतर सतरा पाच दोन हजार बावीसला रो रोजी मानकापूर पोलीस स्टेशनला तक्रार करण्यात आली. त्याचा एफ आय आर नंबर आहे एकशे बारा, ज्यामध्ये पोलिसांनी कलम तीनशे चौपन्न, तीनशे चौपन्न ए, अ आणि चौतीस अंतर्गत गुन्हा दाखल केला. घटनेचे ठिकाण कॉलेज कॅम्पस आहे. कॅम्पसच्या आत हे सगळं झालेलं होतं, तरीही महाविद्यालयाने कोणतीही कारवाई केली नाही. कॉलेजमधील सात मुलांनी तिच्यासोबत बलात्काराचा म्हणजे जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला होता, पण माझी मुलगी धाडसी होती म्हणून ती यांच्यापासनं गुन्हेगार ते अयशस्वी या गुन्हेगारांना अयशस्वी ठरवलं. आणि मानकापूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती. परत नंतरही तिला त्यांनी परत त्रास म्हणजे मुलांकडनं त्रास झाला होता, त्याची एक तक्रार आपल्या मानकापूर कलम क्रमांक पाचशे नऊ जो गुन्हा नोंदवण्यात आला होता. हेही घटनेचे ठिकाण कॉलेज कॅम्पसच होते. कॅम्पसच्या गेटवर तिला घाणेरडे शब्द लिहून तिच्या तिला मानसिक छळ देण्यात आला होता. महाविद्यालयाने कोणतीही तक्रार केली नाही, कॉलेजकडून कोणतीही बाजू मांडल्या गेली नाही. आता मला वाटतं वसतिगृहात शिकणाऱ्या मुली सुरक्षित राहू खरंच राहू शकतात का? कारण कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कॉलेज प्रशासनाकडून काहीही कारवाई होत नाही. गुन्हेगार मुलांचे धाडस वाढले आहे. माझ्या मुलीला तिच्या कॉलेजमध्ये सात मुलांनी तिच्याशी गैरवर्तन व शारीरिक व मानसिक त्रास होत अत्याचार सहन करूनही तिने हिंमत सोडली नव्हती. माझ्या मुलीने खूप संघर्ष केला, पण गुन्हेगार श्रीमंत होते म्हणून कॉलेजने कोण त्यांची कुठलीही बाजू मांडली नाही. तिला वाटायचं की माझ्याशी माझा माझ्या माझ्याशी म्हणजे माझं माझ्या काही ना काही माझ्याशी वाईट होईल, मला मारले जाईल तर कोणालाही कळणार नाही. त्यामुळे ती खूप टेन्शनमध्ये होती, असहाय्य होती. मुलीने त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला होता. बलात्काराच्या घटनेचा विचार केला तर वारंवार ब बलात्कार होतो, कारण प्रत्येक ठिकाणी आपल्याला डॉक्टरांकडे, पोलीसकडे, वकिलाकडे, न्यायाधीशाकडे प्रत्येक वेळेला आपल्याला तिला सगळं बयान करावं लागत होतं. सारखा तिच्यासोबत तर हा बलात्कारच होता, त्यामुळे पोलिसांचे खटले काही सुटत नाही. पण माझ्या मुलीने अडचणीचा धैर्याने सामना केला होता, पोलिसात तक्रार केली होती.
आणि एफ आय आर क्रमांक एकशे बारा दोनशे एकवीस प्रकरणी आत्महत्या केली व मरणापूर्वी तिने सुसाईड नोट लिहून ठेवला आणि आयुष्य संपवले. माझ्या मुलीचे गुन्हेगार ज्यांनी तिला आत्महत्या करण्यास भाग पाडले असे अपराधी समाजास धोकादायक असताना त्यांना मोकळे सोडणार म्हणजे एक एखाद्या महिलेचा बलात्कार नक्कीच होणार. आता आत्महत्या प्रकरण बजाजनगर पोलीस स्टेशनला गुन्हा क्रमांक एकशे आठ दोन हजार पंचवीस B N B N double S कलम एकशे आठ तीन कंसात पाच अन अन्वये गुन्हा दाखल केला आहे. चार्जशीट सादर करणार, केस चालेल, पण माझी मुलगी परत नाही येणार. देशसेवेची तळमळ असलेली माझी मुलगी क्रूरपणे शिकार झाली आहे. याला जबाबदार कोण आहे? तिथले कॉलेज प्रशासन, याला कॉलेज प्रशासनच जबाबदार आहे. पोलीस पोलीस वीरेंद्र सिंग, अभिषेक कुमार, अनुराग सिंग, अनुज सिंग, शशांक शेखर, हर्ष लोचक आणि शशांक पांडे हे असे हे मुलं यांचे श्री पालक श्रीमंत आहेत. सरकार आहे, जास्त पैसा आहे. एकदा विचार करा, जेव्हा जगात सर्व काही विकलं जातं तेव्हा कोणत्याही स्त्रीला निर्लज्ज आणि लाजेमुळे आत्महत्या करण्यास भाग पाड पाडलं जातं. तुमच्या पत्रकारामध्ये स्त्री पुरुष दोघेही आहेत. तुमच्या घरामध्ये आई, बहीण, मुलगी या प्र स्वरूपात.
कॉलेजमध्ये जर असा प्रकार घडत असेल तर प्रायव्हेट कॉलेजची आणि शाळांची स्थिती काय हा एक प्रश्नचिन्ह आहे. कारण की तो जो कॉलेज आहे राजनगर मानकापूरला, आपला पालघर चौकला अग्निशामकचा, त्यामध्ये हा प्रकार घडला आणि त्या प्रिमायसेसमध्ये कॅमेरे लागले नव्हते का आणि बाकीचे मुलं कुठे होते त्या प्रकारे त्या त्यावेळेला जेव्हा ही प्रकरणं घडली आणि त्या मुलांनी त्या मुलीला पकडून जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला तेव्हा कॉलेज प्रशासन कुठे होतं? त्या कॉलेजची बिल्ड कंपाऊंड वॉल इतकी उंच आहे का तिथून जम्प करू शकत नाही, एवढी सिक्युरिटी आहे असं आपल्याला दिसते बाहेरून, पण आतमध्ये काय आणि याचं जिम्मेदार कोण? त्या कॉलेजमधले डायरेक्टर्स जे मॅनेजमेंट करणारे आहेत. म्हणजे शासनाच्या कॉलेजमध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे तर प्रायव्हेट कॉलेजचे काय हाल होणार? तर आपल्या पत्रकार बंधूंना सर्व संघटनेच्या माध्यमातून विनंती आहे आणि या शेट्टीताईकडून विनंती आहे की आपण पण आपल्या पण आई बहिणी आहेत, आज यांना आपल्याला न्याय मिळवून द्यायचा आहे.
तर हे आपण सविस्तरपणे आपल्या वृत्तपत्रामध्ये, डिजिटल मीडियामध्ये द्यावं. असा छोटा विषय नाही आहे, हा खूप मोठा विषय आहे. म्हणून आपल्या संघटनेच्या वतीने आम्हाला जे करण्या करता येईल ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आणि त्या त्याच मुलींना नाही तर महाराष्ट्रातील सर्व मुलींना, महिलांना आणि महिला विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना न्याय द्यायचा पूर्णपणे प्रयत्न करू. त्यासाठी आम्ही आम्ही एक अभियान राबवणार आहे. यांचं प्रकरण थोडंसं सॅटिस्फाईड झालं त्यानंतर आम्ही अभियान कॉलेजेसमध्ये राबवू की तुमच्या कॉलेजमध्ये मुलींची सेफ्टी काय, सर्व कॉलेजमध्ये जाणार आहे आम्ही संघटनेच्या वतीने.
बरं, या प्रकरणामध्ये दोषी कुणाला, कॉलेज प्रशासन की पोलीस प्रशासन?
कॉलेज प्रशासन कॉलेज प्रशासनाने जर त्याच्यात दखल घेतला असता त्यामध्ये, तर मला तरी असं वाटतं की ती मुलगी आज आत्महत्या तिने केलं नसतं. आणि उलट प्रशासनाने तिला इग्नोर केलं सर्व गोष्टीने आणि त्या मुलांना वाचवलं असंही म्हटलं तरी हरकत नाही. कारण की तिने अक्षरशः पत्र दिले, पत्रव्यवहार केले, सर मेरे साथ ऐसा हो रहा है, आप कुछ तो भी करो, लेकिन किसी ने कुछ नहीं किया. उलट तिला घरी जा, तू घरी जाऊन आराम कर बा, तुझी तब्येत बरोबर नाही. तिने सांगितलं सर माझ्यासोबत असं अपघाती झाली आहे, घरी पाठवलं आराम करायला.
साहब, ये बहुत बहुत दुखद है ये, इसके लिए शब्द नहीं है, निंदनीय।
आणि जी निशब्द है सर.
ऐसे बहुत ही गंदे कमेंट्स करके तंग कर रहे हैं करके। तो मैंने उसको पूछा कि यानी कि सिर्फ अकेले को करते हैं क्या? तो बोले नहीं, क्लास में करते हैं, तो यानी कि सभी लड़कियों को हुआ है वो। तो मैंने उसको बोली कि ध्यान मत दो करके, और अगर ज़्यादा ही टॉर्चर अगर करते होगे तो सारे लड़कियां मिलके उनके कंप्लेंट करो। तो फिर उसके बाद ऐसे हुआ कि फिर से लॉकडाउन लगा था, क्योंकि कोविड पीरियड वाला था सब, तो लॉकडाउन लग गया था। फिर उस उस दिन उसके मिलने गई और पूछा तो बोल रही नहीं, मुझे बहुत तंग कर रही है लड़के और मैं खाना खाने नहीं जा रही। तो मैं उसके उसके लिए उसने बाहर से थोड़ा खाना मंगाया था, उस दिन उसने खा लिया। और फिर मैं उसी दिन एक्चुअली मेरा लड़का जो है उसका फ्रेंड वहाँ पे सीनियर था, वो उस वक्त ट्रेनिंग के लिए बाहर था हैदराबाद में कि कुछ तो भी, तो उसका कॉल आया था, उसको भी कॉल आया था और मुझे भी आया। तो बोले कि यशस्वी कॉल नहीं उठा रही है। तो मैं बोली मैं जा ही रही हूँ तो मैं बात करती हूँ। तो फिर मैं जब गई थी उसके पास तो उसको पूछा तो उसने ये बताया। तो मैं बोली उस यानी उससे थोड़ा सा डिस्कस करूँ क्या यानी कि ये चीज़, तो बोले कि ठीक है बता दे उसको कि ऐसे तंग कर रहे करके। तो उसने फिर वहाँ पे मैडम जो है असिस्टेंट डायरेक्टर वैशाली मैम, तो उसने यशस्वी से बात की, उसको पता चला कि लड़के सब तंग कर रहे हैं करके, तो उसने यशस वो वैशाली मैम को कॉल करके बताया कि मैम कुछ तो भी प्रॉब्लम है यशस्वी को, आप थोड़ा उससे मिलके थोड़ा सा बात कर लो. तो वो उस दिन रात का समय था, दूसरे दिन शायद मैम उससे मिलके उससे बात की और फिर वैसे ही वो पूरा हफ्ता गया, मैं कंटिन्यू उसके कांटेक्ट में थी, लेकिन उसने उतना ही बताया उतना बताया करने के लिए कहो. तो फिर मैं लेके आई उसको घर, लेकिन वो बहुत घबराई हुई थी और बहुत बेचैन थी, बहुत शांत शांत रहने लगी थी. तो मुझे मुझे लगा कि कुछ तो भी गड़बड़ है, बहुत पूछने की कोशिश की लेकिन वो नहीं बता पा रही थी. इतना ही बताया कि उन वो बहुत तंग कर रहे थे करके. तो मैं काउंसलर की थोड़े से हेल्प ली उस वक्त, तो काउंसलर के पास लेके गए, उसने वही बताया, पता नहीं मैंने कितना बताया उस उनको, लेकिन काउंसलर का कहना था कि थोड़ा उसको रेस्ट दो करके. लेकिन उस पीरियड में वो कॉलेज ज्वाइन कर लिया था. आठ आठ पंद्रह दिन के बाद उसने कॉलेज ज्वाइन की, फिर से कॉलेज.